हे फ्लोरूम मशीन आहे. या मशीनचं जे कार्य आहे, the what is the function of कार्य आहे, the what is the function of flowroom? That is the function is the cotton is fluently segregated and trash also remove trash and uh, many have contamination. म्हणजे अर्थातच याच्यातला जो कापूस कचरा आहे तो वेगळा करतो आणि एकदम भुसभुशीत करून तो कार्डिंगला पाठवतो.
पाठवतो.
हे फ्लोरूमचं कार्य आहे. परत या याच्यानंतर इथून जो भुसभुशीत झालेला कापूस तो कार्डिंगमध्ये जातोय आणि तिथं मोठं स्लायवर बनतोय. तर तो स्लायवर जो आहे तो आपण बघूया. आणि जे कोणी आपल्या इथं काम करण्यासाठी असं कोणते काय हायली क्वालिफिकेशन वाले पाहिजे नाही आहे. जे दहावी पास असतील, नापास असतील तरी आपण त्यांना काम देतो. तर असे कोणी असतील तर त्यांनी फोन हा व्हिडिओ बघून फोन करावा किंवा अर्ज करावा, आमच्या इथं काम मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण कार्डिंग बद्दल बोलूया. ही जी आहे ही कार्डिंग मशीन आहे. या मशीनचं कार्य असं आहे की हे स्लायवर आहे. हे स्लायवर तिकडून आता तिकडून जे आता भुसभुशीत होऊन जे कापूस इकडं फ्लोरूम मधून भुसभुशीत होऊन ट्रॅश वेगळा होऊन जो कापूस इथं आलेला आहे कार्डिंगला, तर या कार्डिंगच्या मशीनचं कार्य असं आहे की आलेले जे पॅरामीटर्स आहेत कॉटनचे, जसं पॅरामीटर असतात एकोणतीस पॅरामीटर, अठ्ठावीस पॅरामीटर, तर हे जे पॅरामीटर आहे ते शॉर्ट फायबर काढून टाकते आणि लॉंग फायबरला पॅरलल करून त्याचं स्लायवर बनवून ते करते.
असे या असे
पॅरलल म्हणजे कसं की समांतर रेषेमध्ये त्या पॅरामीटरला घेऊन कॉटनच्या आणि तो एक स्लायवर बनतोय आणि तो स्लायवरचा काम इथं कार्डिंग मशीनचं कार्य आहे हे. That is the function of carding machine. It is the heart of spinning mill. याला स्पिनिंग मिलचा हार्ट म्हणतात, कारण कुठला जर काही प्रॉब्लेम इथं आला तर इथून हा पुरा फिनिशिंग प्रोडक्ट पर्यंत त्याचा प्रॉब्लेम जाऊ शकतो. तर हे कार्डिंगचं कार्य झालं. त्यानंतर इथून जे माल जातोय तो सरळ आता इकडं
L D two.
L D to ला जातो. L D two L D two जे आहे याचं कार्य काय आहे की जे पॅरलल बनलेले जे स्लायवर आहे तो स्लायवर एकदम त्याला म्हणजे अजून त्याला मॉडिफिकेशन करून तो समोर नेतोय आणि त्यामध्ये सुद्धा अजून जे काही शॉर्ट फायबर आहेत ते शॉर्ट फायबर काढून टाकून देऊन शक्यतोवर जेवढं चांगलं होईल त्या पद्धतीनं क्वालिटी बनवण्याचा प्रयत्न एल डी टू करते. आणि त्या कार्डिंगपासून जे काही अजून फायबर राहिलेले आहेत शॉर्ट फायबर ते सुद्धा काढून पुढं घेऊन जाते. आणि त्यानंतर मग युनिलॅब आहे, हे युनिलॅब असेल, हा लॅब फार्मर.
लॅब फार्मर.
हे लॅब फार्मरचं कार्य असं आहे की याच्यामध्ये
कोंब
जे कार्डिंगचे जे कॅन आहेत ते जवळजवळ किती इकडून दहा इकडून एकवीस कॅनचा एकवीस स्लायवरपासून एक लॅब बनतं.
एकवीस एकवीस कॅन कम्प्लीट लॅब
आणि त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जे आपले सी सी एच आणि कार्डेड असे दोन आहेत, तर जे कोंबडे यान बनते कॉम्पॅक्टला जातोय ते जाते लॅब फार्मरमधून कोंबरमधून प्रोसेस होऊन जेवढे होईल तेवढे शॉर्ट फायबर कमी करून वेस्ट काढून आणि ते एकदम लॉंग फायबरच आहे, चांगल्या क्वालिटीचा कपडा बनण्यासाठी जे पाहिजे आपल्याला धागा ते बनण्यासाठी सी सी एच म्हणतो आपण त्याला, होजरी होजरी कोंबडं होजरी कॉम्पॅक्ट हे जे धागा चांगल्या क्वालिटीचा धागा बनवण्यासाठी या कापसाचा उपयोग केला जातो.
कमी होजरी कोंबडं होजरी कोंबडं
याच्यातला जेवढा होईल तेवढा शॉर्ट फायबर काढून म्हणजे वेस्ट खूप जास्त वेस्ट जेवढा निघेल तेवढा काढून ते चांगला धागा तिकडं कोंबडकडं कॅन पाठवतं हे लॅब फार्मर.
काढून हां
तर हे असे लॅब बनवतात इथं आणि हे लॅब इकडं कोंबडमध्ये यूज होतात.
कोंब कोंबल
हां, कोंबडमध्ये यूज होतात. हे इकडं हे कोंबडं मशीन आहे. या कोंबडं मशीनमध्ये जेवढं होईल तेवढं त्यांना छाननी करून याचा एक म्हणजे जेवढे शॉर्ट फायबर आहेत तेवढे शॉर्ट फायबर काढून टाकून देऊन त्याच्या चांगल्या चांगल्या क्वालिटीचं ते पुढं लॅब लॅबचं कॅन बनतोय आणि हे can process इथं म्हणजे can process झाल्यानंतर मग इथं L F three
समर स्लायवर. हां, L D F
त्यालाच आपण आर एस बी बी म्हणतो.
हा आर एस बी म्हणून
तर इथं जे कॅन वापरलं जाते तर इथं जवळजवळ एक दोन तीन सहा आठ कॅन इथं लावले जातात.
इकडे सहा कॅन, आठ कॅन, आठ कॅन आहे.
म्हणजे आठ स्लायवर पासून एक स्लायवर पुढं बनते.
असे या म्हणा, असे या म्हणलं समोर
या आठ जे आठ स्लायवर आठ जे कॅन आहेत या आठ कॅनच्या म्हणजे आठ स्लायवर पासून इकडे एक स्लायवर बनते आणि मग त्यापासून आर एस बी चा जो कॅन आहे तो लागतो समोर सिम्प्लेक्सला लागतो आणि सिम्प्लेक्सला म्हणजे तिथं रोविंग तयार होते.
सिम्प्लेक्सला
पहा स्लायवर पासून रोविंग कशा पद्धतीने तयार होते दाखवतो तुम्हाला.
रोईंग तयार आहे. हां,
ठीक आहे. आता बघा,
हे बॉबिन घ्या ना. हे काय नाही.
हे रोविंग तयार होते. एवढ्या मोठ्या स्लायवर पासून इथं पुरी प्रोसेस होऊन याची रोविंग तयार होते इथं. हे याला प्रोसेस आहे. आणि इथं काम करण्यासाठी जास्त काही क्वालिफिकेशन लागत नाही. तर दहावी नापास असो, अखेर आठवी पास असेल तरी आम्ही घेतो. तर जास्तीत जास्त लोकांनी हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अप्लिकेशन करा किंवा फोन करा, आम्ही तुम्हाला काम देऊ. ज्यांना काम पाहिजे त्यांना काम देऊ. हे बघा, अतिशय एकदम मॉडिफाईड प्रोसेसवाली मशीन आहे आणि या मशीनमध्ये अत्याधुनिक जे तंत्रज्ञान वापरलेले आहे आणि यामध्ये एकदम साधं सरळ सोप काम आहे. भरपूर चांगल्या पद्धतीने काम करत आहेत लोक. तर हे एवढं सोपं काम आहे. तर इथं जे काही कोणाला काम पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा आणि त्यांना आपण काम देऊ. शिकवू सुद्धा, ट्रेनिंग सुद्धा पाहिजे आपल्याला, तर शिकवून सुद्धा आम्ही हे करू. आणि जे कोणी स्किल्डवाले असतील ऑलरेडी सुतगिरणीमध्ये या स्पिनिंग युनिटमध्ये सिम्प्लेक्समध्ये काम केलेलं असतील तर त्यांनी तर डायरेक्ट आम्ही तुम्हाला स्किल्डचं कार्ड देऊ. ठीक आहे, तर पाहून घ्या मशीन एक बार.
ठीक आहे.